नमस्कार, सर्व वाहन चालक मालक बांधवांना एक विनंती आहे. आपण एखादी सेकंड गाडी घेतो आणि सेकंड गाडी घेतल्यानंतर आपण ती गाडी आपल्या नावाने RTOमध्ये ट्रान्सफर करतो आणि आपल्या नावाने RC book particular येतं. पण आपण काय करतो, फक्त गाडी आपल्या नावाने करतो आणि आपल्या नावाने गाडी केल्यानंतर एक मोठी चूक आपण करतो की जो इन्शुरन्स असतो, इन्शुरन्स आपण ट्रान्सफर करत नाही आणि इन्शुरन्स ट्रान्सफर न केल्यामुळे आपल्याला काही समजा आपल्या गाडीचा अपघात जर झाला तर आपल्याला खूप मोठं आर्थिक नुकसान सोसावं लागतं. आणि जेव्हा आपण कंपनीकडे क्लेम करतो तर त्या क्लेम करताना खूप अडचणी येतात व आपल्याला आर्थिक नुकसान सोसावं लागतं. आपण ट्रक घेत असाल, रिक्षा घेत असाल, बस घेत असाल, टेम्पो घेत असाल, पिकअप घेत असाल, क्रुझर गाडी घेत असाल, कोणतीही फोर व्हीलर असो का 10 टायर असो का 50 टायर असो, तरी आपण आपली गाडी नावावर केल्या, RTOमध्ये नावावर केल्यानंतर आपण आपला तो जो विमा असेल जुना तो तात्काळसुद्धा आपल्या नावावर करून घेणे गरजेचे असते, जेणेकरून अपघात झाल्यावर आर्थिक नुकसान सोसावं लागणार नाही. दुसरी गोष्ट अजून अशी, जर का 8-10 दिवस इन्शुरन्स संपायला बाकी असतील आणि त्याला जर का आर्थिक भांडवल लागत असेल तर कृपया आपण तेवढ्या पैशांमध्ये न गुंतवता तात्काळ तुमच्याच नावाने तुम्ही नवीन इन्शुरन्स काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला आर्थिक नुकसान जर झाले असतं कंपनी देऊ शकते आणि आर्थिक नुकसान टाळू शकते. हा तुम्हाला माझा जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था यांच्याकडून आपले जे काही बरेच ड्रायव्हर लोकांचं नुकसान होतो हे टाळण्यासाठी तुम्हाला मी जाहीर आवाहन करतो. किंवा अजून तुम्हाला काही माहिती लागत असेल तर जे कोणी तुमचे इन्शुरन्स कंपनीच्या गाड्या वगैरे इन्शुरन्स काढत असेल त्यांच्या पण संपर्क साधा व जो एक खाली नंबर दिला आहे त्यांच्याशी पण संपर्क साधू शकता. हीच माझी विनंती. धन्यवाद.